नमस्कार. अर्जुन आणि सायली आता पुरावे शोधण्यासाठी बाहेर गेलेले असतात. आता हे जेव्हा प्रियाला कळतं तेव्हा प्रिया त्याच संधीचा फायदा घेण्याचं ठरवते आणि बघते अर्जुन आणि सायलीच्या जवळपासच्या खोलीत कोणीच नाहीये आणि त्याच संधीचा फायदा घेत प्रिया आता अर्जुन आणि सायलीच्या बेडरूममध्ये घुसते आणि केसच्या संदर्भातील पुरावे शोधू लागते. इकडे तिकडे शोधत असते, कपाट उघडते, टेबल शोधते आणि तिला काही पुरावे सापडतात. ते पुरावे ती बघते आणि म्हणते, हे काय कॉलेज, आणि आता यातले काही पुरावे आपण घेऊन गेलं पाहिजे, म्हणजे अर्जुनला केस जिंकणं कठीण होऊन जाईल, असा ती मनातल्या मनात विचार करते आणि त्यातले काही पुरावे उचलते आणि म्हणते, वाव, किती सुंदर काम केलं मी. आता मी हे जे काही काम केलंय ना, हे जेव्हा मी महिपतला सांगेन तेव्हा महिपत मला चांगलेच पैसे देईल, असं प्रियाला वाटत असतं. त्या खुशीमध्ये आता ते पुरावे घेऊन प्रिया बाहेर पडणार तेवढ्या त्या खोलीमध्ये कल्पना येते आणि कल्पना बघते बघते तर काय, प्रिया आतमध्ये आहे. आणि कल्पना म्हणते, प्रिया तू अर्जुन आणि सायलीच्या रूममध्ये काय करतेस? त्यावर प्रियाची बोबडी वळते. प्रियाला काय बोलायचं ते कळत नसतं. आता कल्पना म्हणते, काय काय लपवतेस काय मागे? तेव्हा प्रियाने पाठीमागे पुरावे लपवलेले असतात. कल्पना आता पाठीमागे जाते आणि बघते केसच्या संदर्भातील पुरावे असतात. कल्पना म्हणते, हे अर्जुनच्या केसच्या संदर्भातील पुरावे घेऊन तू कुठे चाललेस? तेव्हा प्रियाला काय बोलायचं कळत नसतं. आता कल्पनाला कळून चुकलेलं असतं की प्रियाने केसचे पुरावे चोरलेले आहेत. त्यामुळे कल्पना खूपच चिडते आणि आता प्रियाच्या खाडकन कानाखाली मारते आणि प्रियाचा हात धरून ती आता बेडरूम बाहेर खेचत खेचत आणते आणि म्हणते, एक गोष्ट लक्षात घे, अर्जुन आणि सायली घरात नसताना त्यांच्या बेडरूममध्ये तू कधीच जायचं नाहीस. आणि तेवढ्यात तिथे पूर्णाजी आलेले असतात. पूर्णाजी म्हणतात, काय झालं कल्पना? आणि पूर्णाजींना कल्पना सांगणार तेवढ्यात तिथे अर्जुन आणि सायली येतात. अर्जुन आणि सायलीला ज्यावेळेला कळेल की प्रियाने त्यांचे पुरावे चोरण्याचा प्रयत्न केला तेव्हा अर्जुन काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.